और सरकार सुनने को तैयार नहीं, क्योंकि evm सेट है, सबको मालूम है। तो वीवीपैट का हमने एक पर्याय दिया था और evm के खिलाफ देश भर के वकीलों ने आंदोलन किया।
तुम्हाला वाटतं भाजपला फटका बसेल जर असा निर्णय झाला तर?
evm हटी, दुर्घटना घटी। हिम्मत तो दिखाए bjp. अगर लोकतंत्र है, लोग नहीं चाहते, पूरे विश्व से evm हट गई है, पूरे विश्व से। ना रशिया में है, ना यूरोप में है, ना अमेरिका में है, ना अफ्रीका में है। आखिरी देश था बांग्लादेश, वहां से भी हट गई है। तो भारतीय जनता पार्टी को evm से इतना प्यार क्यों है, ये बताइए? क्योंकि कुछ गड़बड़ है, घोटाला है और गोलमाल है।
पण सर, या सुप्रीम कोर्टाच्या
वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात आता काँग्रेस
तो हम ये कहेंगे कि सुप्रीम कोर्ट अगर फैसला लेता है वीवीपैट के बारे में, तो पूरा देश इस ऐतिहासिक फैसले का स्वागत करे।
पण सर, सातत्याने सुप्रीम कोर्टाचे जे एक एक निर्णय येताना पाहायला मिळतात ते सरकारच्या कुठेतरी टीका टिप्पणी, सरकारवरती रोख धरून हे सर्व निर्णय.
मला असं वाटतं की सरकारवर टीका टिप्पणीपेक्षा हे निर्णय निष्पक्ष आहेत, हे निर्णय लोकशाही वाचवण्यासाठी आहेत आणि हे निर्णय जनतेच्या आणि राष्ट्राच्या हिताचे आहेत. आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी या देशात लोकशाही राहू नये, या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहू नये, या देशातले जे चार प्रमुख स्तंभ आहेत, मीडिया, संसद, न्यायालय, प्रशासन, हे खतम करण्यासाठीच पावलं टाकली. मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात काही कठोर पावलं उचलून देश वाचवण्याचं ठरवलं असेल तर मला वाटतं की हा देश सर्वोच्च न्यायालयाकडे आशेने पाहतोय.
सर, पण व्हीव्हीपॅटच्या या संपूर्ण
वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात अकोल्यामध्ये काँग्रेसनं उमेदवार दिला आहे, डॉक्टर अभय पाटील.